मी कागलकर म्हणून पहिलं तुमच्या बाजूने भूमिका की कुठल्याही किमतीमध्ये हा Shaktipeeth Samarjeet Ghatge कुठल्याही किमतीमध्ये हा शक्तिपीठ या रूटवर होऊ देणार नाही.
एकजुटीन पेटल रान तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या. एकजुटीन पेटल रान तुफान आलं या. काळ्या भुईच्या भेटीला हे आभाळ आलं या.
ढेगाळ माय मातीच्या ह्या डोळ्यात जागली या आस, घेऊन हात हातामंदी घेतला.
की हा जिल्ह्याचा विषय होईल आणि त्या निमित्ताने सगळे राजकीय नेते याच्यामध्ये सहभागी झाले तर शंभर टक्के सरकारला याच्यावर दक्षता घ्यावी लागणार. आणि सगळ्यात महत्त्वाचं की माननीय मुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा कागलला आले होते, तिथून मग माळ बंगल्यावर त्यांना मी आणलं होतं आणि तिथं शक्तिपीठच्या लोकांनी तेव्हा निवेदन दिलं होतं. तेव्हा मुख्यमंत्री महोदयाने म्हटलं की याच्यावर आम्ही सूचना मागवणार आहे, हे काय रूट फायनल नाही आहे. आणि येत्या काळामध्ये मी जेव्हा मुंबईला जाईल तेव्हा स्वतः मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री महोदयांना मी हे निवेदन देणार आहे. आणि हे सगळं करताना भारतीय जनता पार्टी का कुठलं पक्ष नाही, मी कागलकर म्हणून पहिलं तुमच्या बाजूने भूमिका.
हिरवा पदर तुझा जळला.